shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला मोहिनी एकादशी असं म्हटलं जातं. मोहिनी एकादशीचं व्रत केल्यामुळे मोक्ष प्राप्त होतो, शिवाय अनेक जन्मांची पापे नष्ट होतात अशी मान्यता आहे. एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित आहे. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही 18 मे रोजी सकाळी 11:22 सुरू होणार असून ती 19 मे रोजी दुपारी 1:50 असणार आहे. उदयतिथीनुसार मोहिनी एकादशीचं व्रत हे 19 मे 2024 वार रविवारी करायचं आहे. मोहिनी एकादशीच्या दिवशी द्विपुष्कर योग, सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, शुक्रादित्य योग, राजभंग योग आणि लक्ष्मीनारायण योग असणार आहे. हिंदू धर्मामध्ये एकादशीचा उपवास भगवान विष्णूंना समर्पित आहे. एकादशीच्या उपवासाने शुभ परिणाम प्राप्त होतात आणि सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते अशी पौराणिक मान्यता आहे. पौराणिकदृष्ट्या असे मानले जाते की समुद्रमंथनाच्या वेळी देव आणि असुरांना अमृताचे भांडे सापडले होते. यामुळे देव आणि असुर यांच्यात युद्ध झाले आणि देवतांवर असुरांचा विजय झाला होता. त्यानंतर भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करून असुरांना आपल्या मोहिनी रूपाच्या जाळ्यात अडकवले आणि देवांना अमृताचे भांडे प्यायला दिले. त्यामुळे देवांना अमरत्व प्राप्त झाले. म्हणूनच मोहिनी एकादशी साजरी केली जाते. मोहिनी एकादशीच्या दिवशी व्रत करावं, उपवास करावा, पण व्रत आणि उपवास करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळे शास्त्रामध्ये असे काही उपाय सांगितलेले आहेत. हे उपाय केल्याने देखील तुम्हाला एकादशी व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या आलेल्या मोहिनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य, तुमच्या आयुष्यात असलेल्या अडचणी संपूर्णपणे नष्ट होतील आणि तुमची प्रगती होईल. असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, यासोबतच उद्याच्या दिवशी तुम्हाला अतिशय एक प्रभावी मंत्राचं पठण करायचं आहे. यामुळे देखील तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळेल. तर ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. एकादशी व्रत हे श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. दर महिन्याला 2 एकादशी तिथी येतात, एक शुक्ल पक्षात तर दुसरी कृष्ण पक्षात. या दोन्ही पक्षात येणाऱ्या एकादशी या वेगवेगळ्या नावांनी ओळखल्या जातात आणि प्रत्येक एकादशीला केले जाणारे उपायही वेगवेगळे असतात. उद्या आलेली एकादशी मोहिनी एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्याला जो उपाय करायचा आहे तो नेमका कशासाठी करायचा आहे बघा. आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. यामध्ये प्रामुख्याने आर्थिक, शारीरिक, मानसिक ह्या समस्या असतात.
ह्या समस्यांचा सामना आपल्याला करावा लागत असेल तर आपल्या मागे काहीतरी नकारात्मकता आहे, आपल्याला असलेले दोष जे आपल्याला या गोष्टींमध्ये सतत अडथळा आणतात. बऱ्याचदा आपण असं बघतो की खूप प्रयत्न करूनही आपल्याला कामामध्ये यश मिळत नाही, खूप कष्ट करून मेहनत करूनही म्हणावा तसा पैसा घरामध्ये येत नाही, आलेला पैसा फार काळ टिकत नाही, कारण आपल्या मूलभूत गरजा भागवण्या इतपतही घरामध्ये पैसा येत नाही. त्यामुळे आपल्या पुढच्या गरजा भागवण्यासाठी आपल्याला वरचेवर कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढतच जातो. यासोबतच घरामध्ये खूप आजारपणं वाढलेली असतात. एखादी व्यक्ती आजारपणातून बरी होते की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि घरामध्ये जोही पैसा येतो तो त्यांच्या आजारपणामध्ये निघून जातो. यासोबतच तुमच्या घरामध्ये असलेली मुलं लहानांपासून मोठ्यांपर्यंत सतत चिडचिड करतात किंवा मोठी मुलं असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं काही ऐकत नाहीत. जी मुलं वयात आलेली आहेत त्यांच्या लग्नाचं वय उलटून गेलं तरी त्यांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. बऱ्याचशा जोडप्यांना खूप वर्ष लग्नाला झाली तरी देखील त्यांना संतानप्राप्ती होत नाही. यासारख्या अनेक समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागत असेल तर तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी दोष आहेत, तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहेत किंवा तुम्हाला असलेले पितृदोष देखील या सर्व गोष्टींसाठी कारणीभूत असू शकतात. आपल्या हातून आपल्या पितरांची सेवा घडली नाही तरी देखील आपल्याला अनेक अडचणींचा, संकटांचा सामना करावा लागतो. आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी एकादशीच्या दिवशी काही सेवा सांगितलेल्या आहेत. या सेवा करून देखील तुम्ही पितृदोषापासून मुक्ती मिळवू शकता. आपल्या हातून कळत नकळतपणे अनेक चुका घडत असतात आणि काही चुका तर अक्षम्य असतात आणि याचे परिणाम देखील आपल्याला आयुष्यामध्ये भोगावेच लागतात. एकादशीच्या दिवशी पवित्र नद्यांवर जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे, कारण तसं केल्याने तुमच्या जन्मोजन्मीच्या पापांपासून तुम्हाला मुक्ती मिळते. तुमचे जे काही दोष आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतात. पण आजच्या या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकालाच पवित्र नदीवरती किंवा गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही. त्यामुळे घरच्या घरी हे साधे उपाय करून देखील तुमच्या मागे असलेल्या अडचणी, दुःख, दारिद्र्य तुम्ही संपूर्णपणे नष्ट करू शकता. या उपायांसोबत आपल्या स्वतःमध्ये बदल घडवून आणणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण आपण चुका करत राहणार आणि त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी हे असे उपाय करणार यालाही काही अर्थ उरत नाही. आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी तुम्ही हे व्रत किंवा उपवास केला नाही तरी चालेल, पण तुमची कर्म जी आहेत ती तुम्हाला चांगली ठेवायची आहेत. जाणून बुजून आपल्याकडून कोणाला त्रास होणार नाही याची काळजी आपण घेऊ शकतो. तर असो, उद्या आलेल्या मोहिनी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं आहे. त्यानंतर हळदीच्या पाण्याने अंगणामध्ये सडा टाकायचा आहे. घराची स्वच्छता करायची आहे आणि त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला आंघोळ करायची आहे. आता ही आंघोळ करत असताना उद्या एकादशी असल्याने काही वस्तू तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. तर आंघोळीचं पाणी उद्या तुम्ही थंड वापरलं तरी चालेल, कारण तसाही उन्हाळा आहे, पण थंड पाण्याने तुम्ही आंघोळ करत नसाल तर तुम्ही गरम पाणी वापरलं तरीही चालेल. आता पाणी काढल्यानंतर त्यामध्ये सगळ्यात पहिली जी वस्तू तुम्हाला टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. आता आधी सांगितल्याप्रमाणे पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला एकादशीच्या दिवशी विशेष महत्त्व आहे, पण तिथे जाऊन स्नान करणं शक्य नाही, त्यामुळे आपल्याकडे असलेलं गंगाजल अगदी 2 ते 3 थेंब तुम्हाला गंगाजल जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. असं केल्याने पवित्र नदीवरती स्नान केल्या इतपत पुण्य तुम्हाला लाभेल. त्यानंतरची दुसरी वस्तू जी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे तुम्हाला एक तुळशीचं पान आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. बघा, एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडू नये, तुळशीला स्पर्श करू नये असं म्हणतात. मग आता ही तुळशीची पानं जी आहेत ती तुम्हाला आजच तोडून ठेवायची आहेत. तुळशीचं पान जे आहे ते भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे हे एक तुळशीचं पान तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तुमच्यावरती श्रीहरी श्री विष्णूंची कृपा राहते, तुमच्या मागे असलेले सर्व दोष अडचणी दूर होतात. तुळशीच्या पानासोबतच तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद देखील भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे चिमूटभर का होईना आपल्याला हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटची वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले दोष संपूर्णपणे नष्ट होतील, ते म्हणजे खडेमीठ. खडेमिठाची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे आणि मोहिनी एकादशी ही देखील समुद्रमंथनाशी निगडीत आहे. त्यामुळे तुम्हाला चिमूटभर का होईना खडेमीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. ह्या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर आंघोळ करत असताना आपल्याला सगळ्यात आधी आपल्या उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं, त्यानंतर डोक्यावरून, अशा प्रकारे आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आंघोळ झाल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला देवपूजा करायची आहे. आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या बाळकृष्णांची मूर्ती, जी की भगवान श्री हरी विष्णूंच्या स्वरूपात आपल्या देव्हाऱ्यात आहे, तिचं आपल्याला पंचोपचार पूजन करायचं आहे. पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाईचा नैवेद्य अर्पण करायचा आणि मोहिनी एकादशीच्या या पूजा मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. स्क्रीनवरती दिलेल्या मंत्राचं तुम्हाला 3 वेळा मोहिनी एकादशीच्या दिवशी पठण करायचं आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.